नमस्कार, गावरान एक अस्सल चवमध्ये तुमचं स्वागत करते. आज आपण भरली वांगी बनवायचं आहे किंवा मसाले वांगी पण तुम्ही याला म्हणू शकता. भरली वांगी बनवण्यासाठी मी देशी वांग घेतलंय. खूप चविष्ट लागतं हे वांग. भाजून घेतलेलं शेंगदाणा, हिरवी मिरची, ओलं खोबरं, कोथिंबीर आणि लसूण घेतलाय आणि हे सगळं आपल्याला आता मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. मसाला वांग बनवण्यासाठी मी ओलं खोबरं घेतलंय. वाळलेलं खोबरं असलं तरी पण चालतंय. हे सगळे जिन्नस टाकून घेतल्यानंतर मिक्सरमधून असं जाडसरच वाटून घ्यायचं आहे ती, म्हणजे जास्त अशी पेस्ट करायची नाही पाणी वगैरे टाकून. तर बघू शकता असं जाडसरच वाटून घ्यायचं आहे. खोबरं ओलं असल्यामुळे हे मिश्रण पण सगळं माझं ओलंच झालेलं आहे. हे आता एका प्लेटमध्ये काढून घेऊया. ह्यामध्ये लाल तिखट एक चमचा आणि चवीनुसार मीठ आणि थोडीशी हळद टाकूया. ही बघा देशी वांगी आहे ती, छोटी छोटीच घेतली ती. आता ह्याच्यात चिरा मारून घ्यायचे आहे, म्हणजे आपल्याला सगळा मसाला ह्याच्यामध्ये भरता येईल. आणि याचा मागचा देठ पण थोडासा कट करूया. देठामध्ये चांगली चव असते असं माझी आजी बोलते, म्हणून देठ काही पूर्ण काढायचा नाही. वांग चिरल्यानंतर आतमध्ये बघून घ्यायचं किडल्यालं वगैरे आहे का. आणि आता सगळी वांगी कट करून घेऊया. वांगी सगळी कट करून झाली ती. आता हातानंच सगळा मिक्स करून घ्यायचा आहे मसाला ह्यो. आणि हा मसाला आता मिक्स झालेला आहे. ह्यामध्ये आता भरून घ्यायचा आहे. ते चिरा आहे तर त्याच्यामध्ये सगळा मसाला दाबून दाबून भरायचा आहे. बघू शकता कशा पद्धतीने मी वांग्यामध्ये मसाला भरलाय. सेम तसंच सगळ्या वांग्यांमध्ये मसाला भरून घेऊया. सगळ्या वांग्यांमध्ये मसाला भरून झालेला आहे. आता गॅसवरती एक कढई गरम करायला ठेवूया आणि कढई गरम झाली की मी ह्यामध्ये दोन चमचा तेल टाकूया. तेल गरम झाल्यानंतर तेलामध्ये काय सुद्धा टाकायचं नाही, फक्त भरून घेतलेली वांगी ठेवून द्यायची आहे ती तेला. आता ही वांगी सगळी झालेली आहे ती ठेवून. ह्यामध्ये आपण जो शिल्लक राहिलेला जो मसाला होता का नाही ताटात आपल्या, त्या ताटामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे आणि ते पाणी ह्याच्यामध्ये ओतायचं आहे. म्हणजे वांगी शिजण्यासाठी जेवढं आपल्याला पाहिजे पाणी तेवढं टाकायचं आणि याच्यावरती ताट झाकायचं. फक्त दहा पंधरा मिनिटांसाठी मंद आचेवर शिजवायला ठेवायचं. दहा पंधरा मिनिटांनंतर बघूया आपण शिजलंय का. तर बघू शकता वांग्यातलं पाणी सगळं आटलंय. आता हे शिजलंय का बघूया एक चमचा टोचून. तर बघा चमचा सहज आतमध्ये गेला म्हणजे शिजलेला आहे. तर तयार झालेलं आहे आपलं झणझणीत मसाले वांग किंवा भरलेलं वांग. तुम्ही ही रेसिपी एकदा ट्राय करून बघा आणि कशी झालेली मला कमेंट करून सांगा. आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा. भेटू अशाच छान छान रेसिपीसोबत. तोपर्यंत खात राहा आणि मजा.